वंदे मातरम् या प्रेरणा गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. दीडशे वर्षापूर्वी याचं लेखन हे बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांनी पूर्ण केलं. खरं म्हणजे त्यांनी अठराशे सत्तरमध्ये लिखाण सुरू केलं होतं आणि आजच्याच दिवशी त्यांनी हे कार्य पूर्ण केलं होतं. खरोखर आज आम्हालाही अतिशय आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे की महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला. आणि सातत्याने मी बघत होतो की दोन तीन देशांकडेच हा वर्ल्ड कप जायचा. पहिल्यांदा एक नवीन देश हा वर्ल्ड कपचा विजेता झालेला आहे. And I must say that you have made us proud. भारताचा वैश्विक विचार, तो विचार एका वेगळ्या पद्धतीनं म्हणजे योग चिकित्सा पद्धतीनं, योगासनाच्या पद्धतीनं आज जगामध्ये पोचलेला आहे. आणि योगासनाच्या या संपूर्ण व्यवस्थेमध्ये संपूर्ण जग एका परिवाराप्रमाणे तो योग दिवस साजरा करतं, ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.